भडगाव तालुक्यातील पळासखेडे गावामागील नालबंदी फाट्याजवळ घडलेल्या अपघातात एक युवक जागीच ठार तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. त्याबाबत आज दिनांक सतरा डिसेंबर रोजी भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती दुपारी बारा वाजता हाती आली आहे. दिनांक सोळा डिसेंबर रोजी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास भडगाव तालुक्यातील पळासखेडे मागील नालबंदी फाट्याजवळ अज्ञात वाहन चालकाने त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस डी पी एकोणसाठ दहा ही लाईट बंद करून भरधाव वेगात चालून शिवाजी सोनवणे यांच्या मयत भाऊ विकास पिरन सोनवणे जोगी याचे मोटरसायकल नंबर एम एच एकोणावीस डी पी एकोणसाठ दहा हीच ठोस मारून विकास पिरन सोनवणे जोगी यास डोक्याला व छातीस गंभीर दुखापत होऊन त्याचे मरणास व मोटरसायकलवर मागे बसलेल्या तुकाराम बुधा जोगी याचे दुखापतीस व मयताच्या मोटरसायकलचे नुकसानीस कारणीभूत झाला म्हणून मयताचा भाऊ शिवाजी सोनवणे यांचे फिर्यादीवरून भडगाव पोलीस स्टेशन येथे आज दिनांक सतरा डिसेंबर रोजी अज्ञात दुचाकी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल संजय पाटील हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.